नमस्कार, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात सवाल महाराष्ट्राचा, तुमचा आमचा सर्वसामान्य जनतेचा सवाल महाराष्ट्राचा. नवी मुंबईची राजकीय रणधुमाळी चालू झालेली आहे. या अनुषंगाने आपण प्रभाग क्रमांक 10 अ चे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार विजयानंद माने यांच्या प्रभागात आपण आलेलो आहे. त्यांची विशेष मुलाखत आपण जाणून घेणार आहोत. माने साहेब, काय सांगाल? आपण गेल्या अनेक वर्षांपासून समाजसेवा करत आहात, माजी नगरसेवक राहिलेले आहात. आपल्या कारकिर्दीमध्ये आपण कुठल्या प्रकारची कामं केलेली आहेत, काय सांगाल?
नमस्कार, मी विजयानंद माने. या प्रभागामध्ये जवळजवळ आता 40-45 वर्ष मी राहतोय आणि राहत असताना मी ज्या वेळेला विरोधी पक्षनेता नगरसेवक झालो, नगरसेवक झाल्यानंतर या ठिकाणी जी नागरिक सुविधांची कामं होती ती सर्व नागरिक सुविधांची कामे माझ्या कार्यकाळामध्ये झालेली आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी कुठलंही काम झालं नाही आणि गेली 11 वर्ष या ठिकाणी कंडोनियम अंतर्गत जी कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून बंद करण्यात आली होती, कुठलंही काम होत नव्हतं. मग आम्ही सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी सर्व पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांना आम्ही जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की सर, आमच्या विभागामध्ये या कंडोनियम अंतर्गत कामं होत नाहीत, तर आपण याच्यावरती काहीतरी उपाय करावा, महानगरपालिकेला काहीतरी निर्देश द्यावे. एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं, नागरी सुविधा देणं हे महानगरपालिकेचं कर्तव्य आहे आणि जर तसं करत नसतील आणि ते जर निधी देत नसतील तर मी माझ्या नगर विकास खात्यातनं तुम्हाला निधी देतो. अशा पद्धतीने त्यांनी 86 कोटीचा निधी संपूर्ण कोपरखैरण्याच्या या लोकांसाठी म्हणजे गरीबगोर वस्तीसाठी, माथाडी कामगार वस्तीसाठी दिला आणि त्याच्यानंतरच खऱ्या अर्थानं कामाला या ठिकाणी सुरुवात झाली आहे. आणि माझं काम म्हटल्यानंतर इथली लोक सर्व मला कोणी माने काका म्हणतं, कोणी माने मामा म्हणतं आणि अशा परिस्थितीमध्ये मी एकदम यांच्या जवळचा कुटुंबातला माणूस म्हणून या कुटुंबामध्ये मी वागतोय. संपूर्ण कोपरखैरण्यामध्ये एक कुटुंबीय व्यक्ती म्हणून माझी ओळख आहे आणि कुठल्याही आरोग्याचं काम असू द्या किंवा कुठल्या कोणाचा प्रॉब्लेम असू द्या, अनेक ऑपरेशन्स मी या ठिकाणी लोकांचे फ्री ऑफ चार्ज करून दिलेत आणि अनेक सुविधा लोकांना नागरी मेडिकलच्या मिळवून दिलेल्या आहेत. त्याच्यामुळे लोकांमध्ये माझं एक नाव आहे, तरुणांमध्ये माझं सुद्धा नाव आहे की तरुण लोक माझ्याकडे आकर्षित याच्यासाठी होतात की आपलं कुठलंही काम गेल्यानंतर थांबत नाही आणि काम होतं. मी कोणाला विसंबून राहत नाही, मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित राहून ते काम करून देतो. त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये माझ्याबद्दल एक आदराची भावना आहे आणि लोक मला ज्या पद्धतीने मानतात की बाबा ही व्यक्ती काम करणारी व्यक्ती या विभागातली आहे आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण कोपरखैरण्यामध्ये मी काम करत असतो.
मानेसाहेब, कोरोना काळामध्येही खूप मोठ्या प्रमाणात महाभयंकर बिमारीमुळं नागरिक त्रस्त झाले होते. अशा काळामध्येही आपली नागरिकांना मदत काही झालेली आहे का?
नाही, 100% मदत झाली. त्यावेळेला तर आता अक्षरशः लोकांना बेड मिळत नव्हते, त्या ठिकाणी रेमडेसिवीरचं इंजेक्शन मिळत नव्हतं, अनेक लोक त्रस्त होती. खरंच बघायला गेलं तर अतिशय भयावह परिस्थिती होती. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा मला एन्जिओप्लास्टी झालेला असताना सुद्धा मी मैदानात उतरलो आणि प्रत्येक माणसाला जिथं जिथं मदत करता येईल, इथल्या कोपरखैरण्यातल्या बऱ्याच लोकांचा जीव मी वाचवण्याचा प्रयत्न केलाय आणि खरोखर लोकांचा जीव वाचवलाय. त्यांना वेळेवरती बेड उपलब्ध करून दिलाय, रेमडेसिवीर इंजेक्शन उपलब्ध करून दिलंय. अनेक डॉक्टर लोकांशी माझा संपर्क होता. माझी मुलगी स्वतः डॉक्टर असल्या कारणानं मला खूप काय तिची पण मदत झाली. आणि तुम्ही बघत असाल की काही लोकांना तर अग्नी देण्यासाठी कोणी व्यक्ती पण मिळत नव्हती, तर काही लोकांचे अंतिम संस्कार मी केले. PPE kit घालून जसं एकनाथ शिंदे साहेब प्रत्येक हॉस्पिटलमध्ये पोहोचले, तसं आम्ही आमचे इथल्या विभागातल्या लोकांसाठी PPE kit घालून मी स्वतः हॉस्पिटलमध्ये जाऊन लोकांना भेटलो, त्यांना सांत्वन केलं. आणि खरोखर कोरोनाच्या काळात जे मी काम केलं, मी म्हणत नाही असं की बाबा काम ते माझं कर्तव्य होतं, ते कर्तव्य मी पूर्ण केलं.
हे होते 10 अ चे शिवसेना अधिकृत उमेदवार विजयानंद माने यांनी गेल्या 10 ते 15 वर्षापासून केलेल्या कामाचं, समाजसेवा असो किंवा कोरोना काळातलं त्यांचं जे योगदान असो, आपल्यासमोर मांडलेलं आहे. तर मानेसाहेब, मला एक म्हणायचं आहे, आतापर्यंत आपण जे काम केलं, यापुढं आपण नगरसेवक निवडणुकीला उभं राहिला तर आपला अजेंडा काय असणार आहे नागरिकांना?
आता परिस्थिती अशी आहे की एकदा जर या ठिकाणी संपूर्ण प्रभागामध्ये विजय मिळवला आणि आपण काम करत असताना एक गोष्ट मला निकर्षाने जाणते की बाबा ट्रॅफिकची खूप मोठी समस्या आमच्या विभागामध्ये आहे. त्याचबरोबर हे जे फेरीवाले आहेत त्यांचा फार मोठा प्रश्न आमच्या इकडे आहे. आणि या सगळ्या गोष्टीसाठी मी प्रथमतः प्राधान्य ट्रॅफिकसाठी देणार आहे आणि फेरीवाल्यासाठी ते प्रयत्न करणार आहे. तुम्ही बघाल की आमच्या कोपरखैरण्याच्या या वस्तीच्या समोरच MIDC आहे, मध्ये हायवे आहे फक्त, पण MIDC मध्ये आमच्या इथल्या तरुणांना नोकऱ्या नाही मिळत, तिथं रोजगार नाही मिळत. आता अशी परिस्थिती आहे की मला एक गोष्ट सांगायची आहे की या तरुणांना रोजगार कसा मिळेल आणि यांना आपल्या रोजीरोटीसाठी काय करता येईल, आणि या विभागातल्या काही महिला आहेत त्यांच्या हाताला काहीतरी काम पाहिजे आणि घर चालवण्यासाठी त्यांना काहीतरी उद्योग पाहिजे, म्हणून महिला सक्षमीकरणासाठी मी सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि खऱ्या अर्थानं इथे आपल्या APMC market आहे, त्या मार्केटमधनं सुद्धा महिलांना काम चांगल्या पद्धतीचं मिळू शकतं. आणि खरोखर ज्या अशिक्षित महिला आहेत की त्यांना खरंच कामाची गरज आहे. आज लोक भाजी आणून वगैरे रस्त्यावरती विकून आपला पोट उदरनिर्वाह करतायत. आपल्याला त्यांना त्या माध्यमातून काय करून देता येईल या सगळ्या गोष्टीकडे लक्ष देतोय. आणि दुसरी गोष्ट अशी महत्त्वाची आहे की या विभागामधला जो तरुण वर्ग आहे आणि तरुण वर्ग खऱ्या अर्थानं बऱ्याच तुम्ही आता बघितलं असेल मधल्या पिरियडमध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली की आता त्यांना एका वेगळ्या मार्गाकडे लोक घेऊन चालले, तर त्यांना त्यापासून वंचित करण्याचं, त्यांच्यापासून त्यांना सावध करण्याचं काम मी करून देतो. तुम्ही बघितलं की आता आमच्या माथाडी कामगारांच्या सर्व घरांना नोटीस आल्या आणि अनधिकृत ठरवण्याचा प्रयत्न केला. मग त्यावेळेला मी समिती स्थापन केली की घरांसाठी बाबा ही घर वाचवण्यासाठी एक समिती स्थापन करून त्या घराच्या त्या लोकांच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही एक पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की सर अशी परिस्थिती आहे, आमच्या घरांना नोटीस आल्या आहेत, तर ते आमची घरं वाचली पाहिजे, तुटली नाही पाहिजे. तर एकनाथ शिंदे साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की जोपर्यंत मी आहे आणि जोपर्यंत मी उपमुख्यमंत्री म्हणून नगरविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय, तुमच्या घरांना काही होऊ देणार नाही असं त्यांनी आश्वासन दिलं. तुमच्या एकाही घराची वीट हलू देणार नाही अशा पद्धतीने आम्हाला काय म्हणायचं आहे की तुम्ही इतर जे प्रकल्पग्रस्त आहेत त्या प्रकल्पग्रस्तांसाठी तुम्ही एक GR काढून त्यांची गरज या पद्धतीने तुम्ही रेग्युलाइज केलीत. आमची पण तुम्ही सरकारला एकच विनंती आहे की बाबा आमची पण घरं जी आम्ही गरजेपोटी बांधलेली आहेत, आमच्या स्वतःच्या जागेवर बांधलेली आहेत, तर ती गरजेपोटी घरं रेग्युलाइज करावी यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मुद्दे अनेक आहेत. तुम्ही बघता आता की संपूर्ण नव्या मुंबईमध्ये शैक्षणिक अवस्था काय, सर्व परिस्थितीमध्ये प्रायव्हेट स्कूल्समध्ये किंवा कॉलेजेसमध्ये अवाढव्य फी घेतली जाते, डोनेशन घेतलं जातं आणि आमच्या माथाडी कामगार वस्तीतले जे गरीब गोर मुलं आहेत आणि त्या मुलांना मात्र इथं ॲडमिशन मिळत नाही आणि त्यांना बऱ्याच ठिकाणी पैशाच्या अभावी शिक्षण घेता येत नाही. पण अशा पोरांसाठी मी अनेक वेळा लोकांची फी माफ करण्यासाठी अनेक कॉलेजेसमध्ये गेलो आहे, शाळांमध्ये गेलो आहे आणि अनेकांचे प्रवेश मी मोफत करून दिलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांना चांगलं शिक्षण आणि मोफत शिक्षण मिळण्यासाठी जे काही त्या असतील त्याच्यासाठी मी पुन्हा प्रयत्न करणार आहे. आणि आमच्या माथाडी कामगार वस्तीमध्ये अनेक अशी मुलं होतकरू आहेत, चांगले शिकलेले आहेत आणि दर्जेदार शिक्षणाची त्यांना सुद्धा आवश्यकता आहे आणि शैक्षणिक माध्यमातून त्यांना जी काय मदत लागेल ती मी देण्याचा प्रयत्न करेन. या ठिकाणी तुम्ही बघा, आरोग्याचा असा प्रश्न आहे की महानगरपालिकेमध्ये कधी कधी तर बेडच भेटत नाही. आता तिथं त्या ठिकाणी पण खूप गर्दी झाली, लोकवस्ती वाढले, लोकसंख्या वाढले, त्याच्यामुळे त्यांनाही फारसा दोष देता येत नाही. महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्याला लोकांना बेड अवेलेबल करून देता येत नाही किंवा त्यांना समजा साधा कुठं मोठा प्रॉब्लेम असेल, हेड इंजुरी असेल किंवा किडनीचा प्रॉब्लेम असेल किंवा इतर कुठले मोठे ऑपरेशन्स असतील तर त्यांना एक तर KMला जावं लागतं, JJला जावं लागतं किंवा इतर ठिकाणी सरकारी दवाखान्यात जावं लागतं. तर पहिल्यांदा नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठं एखादं हॉस्पिटल चांगलं व्हावं यासाठी प्रयत्न काही लोकांनी केलेले आहेत. पण मी सभागृहामध्ये हा पहिला मुद्दा त्या ठिकाणी मांडणार आहे की बाबा कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये लवकरात लवकर सर्व सुविधांचं अद्ययावत हॉस्पिटल त्या ठिकाणी उपलब्ध असावं. कुठल्याही नवी मुंबईतल्या माणसाला KM Sion किंवा इतर ठिकाणी मुंबईत जे सरकारी हॉस्पिटल्स आहेत तिथं जाण्याची आवश्यकता भासू नये.
आत्ताच विजयानंद माने यांनी आपला पुढचा अजेंडा काय असेल मतदारांसमोर मांडलेला आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. सर, मतदारांना काय आव्हान कराल आपण?
मी तर मतदारांना एवढं आव्हान करेन, मी या ठिकाणी आदरणीय आमचे शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेब आणि संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम आणि सन्माननीय जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर साहेब यांच्या माध्यमातून शिवसेनेची उमेदवारी मला मिळालेली आहे. माझ्यावर विश्वास त्यांनी दाखवला आहे. ज्या पद्धतीने आमच्या नेत्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आहे, तसंच इथल्या जनतेला मी हात जोडून विनंती करतो की आपण या विश्वासाला मला पात्र ठरवावं आणि आपल्या विभागातले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मी सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेरसुद्धा अतिशय कल्पकतेने आणि अतिशय निष्ठेने मांडून तुमच्या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी सक्षम आहे आणि एक सक्षम उमेदवार म्हणून तुम्ही मला मदत करावी आणि धनुष्यबाण, ज्या धनुष्यबाणासाठी आपण सगळ्यांनी मदत केलेली आहे, एकनाथ शिंदे साहेबांचं धनुष्यबाण आहे आणि आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं धनुष्यबाण आहे आणि या धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आणि जेवढे शिवसेनेचे उमेदवार आहेत त्या सर्व शिवसेनेच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करावा. धन्यवाद.
संपूर्ण महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.